स्वारगेट एसटी डेपो अंतर्गत असलेली एक शिवशाही बस क्रॅक झालेली असतानाही प्रवासी सेवेत वापरली जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आला. एसटी महामंडळाच्या तांत्रिक नियमानुसार चासी क्रॅक झाल्यानंतर बस स्क्रॅप करणे बंधनकारक आहे. तथापि सदर बस डेपो प्रशासनाने सेवेतून काढलेली नाही. डेपोतील वेल्डरांनी सुरक्षेच्या कारणास्तव वेल्डिंग करण्यास नकार दिला होता, तरी बाहेरून खाजगी वेल्डर आणून चासीवर वेल्डिंग करण्यात आल्याची माहिती आहे. ही बस दैनंदिन प्रवासी वाहतुकीसाठी वापरली जात आहे. यामुळे प्रवाशांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाला. या प्रकरणात संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करण्याची मागणी होत आहे.